साधी माणसं या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मात्र निरूपा मीरावर प्रचंड चिडते आणि ती म्हणते की तुला या घरामध्ये सगळं काही मिळतं आहे ना, पहिलं झोपडीत राहत होती, आता एवढ्या चांगल्या घरामध्ये राहते, तर मग सांग यांना की तुला माफी नकोय म्हणून. तर मात्र मीरा तिला काहीच उत्तर देत नाही आणि इकडे तिचा राग खूपच अनावर होतो. त्यावर मात्र आता मीराचे सासरे तिच्या बाजूने असतात आणि मीराची माफी मागायला ते लावतात, परंतु इकडे निरूपा तिला खूपच आग्रह करते तरीसुद्धा ती म्हणत नाही की मला माफी नको आहे. त्यामुळे आता निरूपा खूपच चिडते आणि पंकज मात्र दारातच उभा असतो. त्यावर मात्र आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की दरवाजाकडे आता निरूपा जाते आणि ती म्हणते तुला इथं येण्यासाठी कोणाला घाबरण्याची गरज नाही आणि माफी तर अजिबात कोणाची मागायची गरज नाही, असं म्हणून मात्र आता ती त्याचा हात पकडून त्याला घरात येण्यासाठी सांगते. आणि मात्र पंकज पण अगदीच एकदम भोळा असल्यासारखा चेहरा दाखवतो आणि तो सुद्धा मान खाली घालून घरामध्ये येण्याचा प्रयत्न करतो. त्याला मात्र कोणीही अडवू शकत नाही आणि तेवढ्यात मात्र मागणं सत्या येतो आणि त्याची कॉलर पकडतो. त्यामुळे आता पंकज का रस्त्यात थांबला म्हणून निरूपा मागे वळून बघते तर पंकजची कॉलर मात्र सत्याने पकडलेली असते आणि आता सत्याने त्याची कॉलर पकडल्यामुळे सत्या खूपच रागात असतो. इकडे मात्र मीरा आणि घरातले बाकीचे खूपच घाबरतात आणि पंकज सुद्धा खूप घाबरून जातो. आता मात्र पुढील भागात आपण बघणार आहोत की निरूपा आता सत्याला खूपच ओरडणार आहे, परंतु सत्या मात्र कोणाचं काही न ऐकून घेता पंकजची मात्र चांगलीच धुलाई करणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.